उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर नाराज असल्याची सध्या चर्चा आहे. यासोबतच महिला आयोगाचं अध्यक्षपद हे रुपाली चाकणकरांकडून जाणार अशी सुद्धा चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. याचं कारण असं आहे की रुपाली चाकणकर यांनी साताऱ्यातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावर केलेलं वक्तव्य, यावेळी त्यांनी या महिला डॉक्टरवरच संशय उपस्थित केला होता आणि या वक्तव्याच्या विरोधात त्यांच्यावर विरोधकांकडून सुद्धा मोठी टीकेची जोड उठवली गेली होती. आणि या संदर्भातच बोलताना जेव्हा Ajit Pawar यांनी या पीडित महिलेच्या कुटुंबियांशी संवाद साधला त्यावेळी या कुटुंबियांनी सुद्धा महिला आयोगाचं जे वक्तव्य आहे तर त्याच्या विरोधात नाराजी व्यक्त व्यक्त केली होती. आणि या फोनवरच Ajit Pawar यांनी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या वक्तव्याचं समर्थन करत नाही असं सांगितलं होतं. आणि नेमकं ते काय म्हणाले तर जे काही सत्य असेल तर मी त्या सत्याच्याच बाजूने आहे, कोणीही काही वक्तव्य केलं असेल तर त्याचं मी समर्थन करत नाही, म्हणजे चाकणकरांच्या वक्तव्याचं मी समर्थन करत नाही आणि त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य का केलं याचा सुद्धा आम्ही प्रश्न त्यांना विचारणार आहोत असं सुद्धा ते या फोनवर म्हटलेले आहेत. त्यामुळे आता खरंच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांचं खरंच पद धोक्यात येत आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.